स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल Job Point Gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजपासून तुमचे 7/7/2024 पासून लेखी परीक्षेसाठी जाणाऱ्या सर्व उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना बेस्ट ऑफ लक, त्यांचा पेपर चांगला जावो. तर मित्रांनो बघा, जळगावची ही अपडेट आहे, जळगाव डिस्ट्रिक्टची अपडेट आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, लेखी परीक्षेचं नियोजन बघू शकता तुम्ही. तुमचा चेस क्रमांक वगैरे इथं देण्यात आलेला आहे आणि वर्ग खोली क्रमांक पण इथं देण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथं अशा पद्धतीने मित्रांनो पेपरला जाऊ शकता. खूप खूप स्वागत आहे जे विद्यार्थी मित्र पेपरला आज जात आहे. तर बघू शकता तुम्ही, पहिला मधला वगैरे त्यांनी आता तुमचा जसं चेस क्रमांक आहे तसं इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे. आणि प्रशासकीय इमारत MJ college Jalgaon, तर पहिला मजला, दुसरा मजला, शिक्षणशास्त्र, शारीरिकशास्त्र महाविद्यालय. तर मित्रांनो इथंही अपडेट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर ही आताची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. पोलीस भरतीला लेखी परीक्षेसाठी तुम्ही जर जात असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही इथं की कशा पद्धतीने शासनाने नियोजन केलेलं आहे लेखी परीक्षेसंदर्भात. आणि ज्या ज्या विद्यार्थी मित्रांना आता मार्क्स कमी आले आहेत तर त्यांनी अजून तयारी चांगली करा. तर त्यांना दुसरे जे तुम्ही तिथं फॉर्म भरलेला आहे तर तिथं तुमचा ग्राउंड चांगलं करा आणि मित्रांनो तुम्ही तिथे लेखीसाठी पात्र व्हा. तर जे जे उमेदवार आता आज परीक्षेला जातात त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही चांगला पेपर द्या. ठीक आहे. त्यामुळे बघू शकता मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं डिप्रेशन घेऊ नका, काही नाही, एकदम शांत पद्धतीने चांगल्या फ्रेश माइंडने पेपर द्या आणि टाईम कव्हर करून पेपर द्या मित्रांनो. ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तिथं नियोजन करण्यात आलेलं आहे चेस क्रमांकानुसार. तर ही जळगाव जिल्ह्याची अपडेट आहे मित्रांनो. आणि सर्व 22 घटकांमध्ये आजपासून पेपर सुरुवात, जे 22 घटक आहेत तर त्यांच्यामध्ये आजपासून पेपरला सुरुवात झालेली आहे. आणि उर्वरित घटक जे आहेत ते पण लवकरात लवकर होण्याचे चान्सेस आहेत. भरपूर विद्यार्थी जे आहेत ते आता वेट करत आहे की बाकीचे घटकांचे पेपर केव्हा होतील, काय होतील. अजून cp Mumbai वगैरे ग्राउंड बाकी आहे. भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की CP मुंबईचं जे हॉल तिकीट ते पण कधी येणार आहेत. तर 15 तारखेपासून मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेली माहिती की 15 तारखेपासून तुमचे जनरेट होते हॉल तिकीट. परंतु मित्रांनो तुम्ही 8, 9, 10 तारखेपासून चेक करत राहा तर तुमचा हॉल तिकीट 4-5 दिवस अगोदर येतं, ते पण तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा सर्व विद्यार्थी मित्रांनी. हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. नवनवीन माहिती पोलीस भरती संदर्भात अपडेट आपण घेऊन येत असतो. डेली नवीन माहिती, नवीन अपडेट, काही ना काही कट ऑफ वगैरे सर्व पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती, नवीन अपडेट आपण घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.